Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
श्री.किसनलाला नथमल गोयनका महाविद्यालयात सायबर सुरक्षा कार्यशाळा संपन्न. श्री.किसनलाल नथमल गोयनका कला वाणिज्य महाविद्यालय, कारंजा लाड येथे राष्ट्रीय सेवा योजना व कारंजा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर सुरक्षा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप येवले व प्रमुख वक्ते श्री प्रदीप पाडवी, उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा, श्री दिनेश चंद्र शुक्ला, पोलीस निरीक्षक कारंजा शहर, तसेच श्री अमोल पुरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर क्राईम ब्रँच वाशिम हे उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर क्राईम ब्रँच वाशिमचे श्री अमोल पुरी यांनी सायबर सुरक्षाबद्दल मार्गदर्शन करीत ऑनलाईन पद्धतीने पैशाची फसवणूक कशी होते याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच प्रश्नोत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्राध्यापकांसोबत संवाद साधला. श्री दिनेश चंद्र शुक्ला, पोलीस निरीक्षक कारंजा शहर यांनी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी विद्यार्थी यांना होणारा त्रास, कौटुंबिक स्तरावर होणारी भांडणे याबाबत जागरूकता निर्माण करण्यासंबंधी मार्गदर्शन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा श्री प्रदीप पाडवी यांनी विद्यार्थ्यांना पोलीस खाते व त्यामधील विविध कलमांबद्दल माहिती दिली. डॉक्टर प्रदीप येवले यांनी सायबर सुरक्षेबद्दल माहिती दिली. तसेच पोलीस खात्याद्वारे आयोजित या सप्ताहाचे आयोजनाबद्दल पोलीस विभागाचे आभार मानले. विद्यार्थ्यांची कोणत्याच प्रकारची फसवणूक होऊ नये यासाठी सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपाली तायडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अतुल कुमार महाले यांनी केले. या कार्यक्रमाला वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बलजीत कौर ओबेरॉय, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
गुजरात क्लिअर झाला. सिपेंड प्रांत, सिपेंड बेरार प्रांतामधून हा वऱ्हाड प्रांत हा महाराष्ट्राला अटॅच झाला आणि मराठवाडा हा महाराष्ट्राला अटॅच झाला, हैदराबाद. या अर्थाने जर महाराष्ट्र पोलिसांचा जो फ्लॅग आहे तो आहे दोन टाकलेला होता. त्याच्या अगोदर मुंबई पोलिसांचा, मुंबई पोलीस सिपेंड बेरार यांचे फ्लॅग वेगवेगळे झाले.
उभं करणार. आमचं सेशन हे इंटरॅक्टिव्ह असते आणि ते इंटरॅक्टिव्ह झालं तरच तुमच्यापर्यंत पोहोचणार, एवढं लक्षात. सायबर क्राईम, दोन शब्दाचं एकत्रीकरण, सायबर क्राईम. काय वाटतंय, सायबर क्राईम म्हणजे काय? मुलापैकी एक जण पटकन, तुम्ही सुरुवातपासून प्रश्न उत्तरे घेऊ. मुलापैकी मी बोट दाखवण्याच्या अगोदर तुम्ही उभे राहिले तर फारच चांगला. लगेच
ऑनलाईन चोरी.
बर, अजून? अजून?
मोबाईलच्या संदर्भात जे काय म्हणतात ते.
हा, अजून? बर, सायबर आणि क्राईम. सायबरद्वारे घडल्या जाणारा प्रत्येक गुन्हा हा सायबरच्या कक्षेत येतो. टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं घडणारा प्रत्येक गुन्हा हा सायबर क्राईम मध्ये येतो. मग फक्त फसवणूक एवढं फक्त मर्यादित आहे का? नाही. तुमच्यासाठी म्हणून सांगतो, टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आजच्या घडी घरफोडी, चोऱ्या ह्या तर फारच दूरच्या गोष्टी. फसवणूक तुम्ही जनरली पाहता, पण IPC अंतर्गत येणारे जेवढे गुन्हे आहेत त्याला कुठं ना कुठं सायबरचा टच आहे. टेक्नॉलॉजी म्हणजे फक्त कम्प्युटरच आहे का? टेक्नॉलॉजी म्हणजे फक्त कम्प्युटरद्वारे घडणारे गुन्हे असं म्हणू शकतो का आपण? नाही. तर आज तुमच्या प्रत्येकाच्या खिशात एक छोटा कम्प्युटर आहे, जो की कोणता? मोबाईल. हा मोबाईल जेवढा वापरण्यासाठी सोपा आहे ना, तेवढा तुम्हाला विकण्यासाठी पण सोपा आहे. वैयक्तिक तुमचं अस्तित्व मोबाईल कधीही विकू शकते, याच्यात तीळ मात्रही शंका नाही. इथे किती जण आहे जे मोबाईल वापरतात, ज्यांचा स्वतःचा पर्सनल हँडसेट आहे? हात वर करा, तुम्ही काही म्हणणार
आहे सर्वांकडे
ज्याच्याकडे नाही आहे
नाही.
नाही.
ज्याच्याकडे नाही आहे ते विचार.
बरं, असं कोणी आहे का ज्याच्याकडे मोबाईलच नाही आहे?
आहे काय?
सर्वात सुखी प्राणी भारताच्या पाठीवर असणारे सर्वात सुखी प्राणी ज्यांच्याकडे मोबाईल हा विषयच नाहीये आणि तेच सर्वात सेफ आहे. आपण जे आजचे डिव्हाइस वापरतो त्याला काय म्हटलं जाते? स्मार्टफोन. काय शब्द आहे? स्मार्टफोन. तुम्ही खरंच एवढे स्मार्ट आहे का की तो स्मार्टफोन हँडल करू शकता? मग नाही आहे तर वापरता कशाला? साधे साधे प्रश्न आहे की तो स्मार्ट डिव्हाइस वापरणे इतकं तुम्ही स्मार्ट नाही आहे, मग तुम्ही वापरता कशाला? छोटा डब्बा घेऊन का नाही फिरत? काम काय आहे तुमचं? फक्त घरी कनेक्टिव्हिटी किंवा मित्रांसोबत कनेक्टिव्हिटी एवढंच ना. मग एवढा स्मार्ट डिव्हाइस घेऊन फिरण्याची काय गरज? गरज याची पडली की सर्व जग हे आभासी झालं. आज तुम्ही बेंचच्या बाजूला बसणार ना, तुम्ही साधा प्लॅटफॉर्मवर जा किंवा बस स्टॉपवर जा किंवा बसमध्ये जा. आधी बसमध्ये एवढ्या ओळख्या होत होत्या ना की तो मरत्या खेपेसाठी सुद्धा तुम्हाला धावून येणारे असे कॉन्टॅक्ट त्यावेळी डेव्हलप होत होते. आज होते का? कारण आपलं चेहरा, आपले डोळे कशात गुंतले असते?